कसं वाटलं सरप्राईज?
खूप छान वाटलं, खरंच आनंद झाला, खरंच आनंद झाला.
खतरनाक. वन विकेट डाऊन झाली रे.
गेला रे गेला. अरे सुधर, खाली बघ बॉक्स किती झाले बघ.
सुधरत
हे बघ, हे बघ, चार बॉक्स झाले तरी अजून पेढाच खाताय.
रेडी आहे ना? चला मग. सुप्रभात मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Shubham Mahadik Vlogs YouTube चॅनलवरती. आणि कसे आहात सगळे? मजेत ना? मजेत असाल आणि मजेतच राहा. तर आत्ता मी आलो आहे खेड स्थानकावर, निघालो आहे मुंबईला. तर मुंबईला निघालो आहे कारण आज आहे माझ्या मित्राचं लग्न, संध्याकाळी लग्न आहे एक सहा सात वाजता. तर त्याला देणार आहे मी सरप्राईज, कारण त्याला सांगितलं होतं मला यायला जमणार नाही, कारण माझे थोडी कामं पण आहेत, एक्झाम पण आहे, त्यामुळे मला जमणार नाही यायला. बट <laughs> त्याला मी देणार आहे सरप्राईज, <laughs> कोणालाच माहिती नाही मी येतो आहे म्हणून. तर चला आता निघतो आहे, आपली दिवा गाडी नेहमीप्रमाणे, तर ती पकडायची आणि निघायचं. तर अजून तरी आलेली नाही आहे, तर आता पोचलो आहे, बघूया. फायनली गाडी आलेली आहे, नेहमीप्रमाणेच लेट. पावणे आठचं टायमिंग आहे, येते सव्वा आठ साडेआठला. तर बघूया आज गर्दी किती असेल. अजून तरी शाळांना सुट्टी नाही लागले, तरी पण बऱ्यापैकी डबे पॅक आहेत. बघूया चला. आज काय मी सोबत एकटाच आहे, त्यामुळे सोबत कोण नाही. एक सीट भेटली, खूप झाली बसायला. फायनली ट्रेनमध्ये चढलेलो आहे आणि ट्रेन पूर्ण खाली आहे ॲक्च्युली बघायला गेलं तर. आणि काही गर्दी नाही, वाटलं होतं आता सुट्टीचा दिवस आहे तर गर्दी असेल, बट काहीच गर्दी नाही. मस्तपैकी बसायला पण आरामात भेटलेली आहे जागा. आणि चाललो आता मुंबईला पुन्हा एकदा ट्रेनने. तर चला पुढे काय धमाल मस्ती होणार आहे व्लॉगमध्ये ते तुम्हाला पुढे बघायला भेटेलच. तर मंडळी फायनली पोचलो आहे पनवेलला आणि प्रवास खतरनाक, कारण ऊन इकडे खूप जबरदस्त आहे. मुंबईची गरमी आता फील व्हायला लागलेली आहे. <laughs> आणि आता जाऊया घरी, आणि घरी गेल्यानंतर मी डायरेक्ट तुम्हाला भेटतो, कारण आता ऊन खूप भयानक वाढलेलं आहे, आधीच हालत खराब झालेली आहे. आणि त्यात ब्लॉग नाही जमत आता करायला, कारण एनर्जी फुल डाऊन आहे. घरी झाल्यानंतर थोडा रेस्ट करू आणि त्यानंतर निघूया मित्राच्या लग्नाला आणि त्याला सरप्राईज करू. बघूया त्याचे रिॲक्शन काय असतील. आणि बरेच जण भेटतील ऑफिसमधले, जुन्या ऑफिसमधले माझे सगळेजण कलिग्स वगैरे. तर ॲक्च्युली आता गाडी इथे किती वेळ थांबते काय माहिती आहे. ॲक्च्युली निघाली आता लगेच, तर टायमात घरी जाऊ. बघूया आता. आता वाजले साडेबारा. फायनली पोचलो आता परळला आणि चाललो लग्नाला. तर बघा कोण भेटलं आहे. तुम्ही उमेशला ओळखलं नसेल, जुने माझे सबस्क्रायबर असतील त्यांनी माझ्या मित्रांना वगैरे बघितलं आहे. आणि शुभमला पण तुम्ही जुने सबस्क्रायबर ओळखत असेल. तर चाललं आता शुभमच्याच लग्नाला. <laughs> बघ बरेच जण बाकीचे अर्धे पुढे गेलेले आहेत, अर्धे मागून येतात रेडी होऊन. तर लग्न किती ते समथिंग हां, साडेसहा समथिंगचं लग्न आहे. आम्ही आता वाजलेत पावणे सहा, म्हणजे आम्ही ऑन टाईम आहे. तर चला बघूया आता पुढे जाऊन त्याला सरप्राईज भेटणार आहे मोठं. बघूया त्याची रिॲक्शन कॅप्चर करू आपण. मंडळी फायनली पोचलोय आणि सगळा माझा जुना ऑफिसचा स्टाफ सगळे भेटलेले आहेत. एकदम उमेश सर वगैरे सगळेजण भेटलेले आहेत. अरे रेमजे आता कपडे चेंज करून आलाय. <laughs> आणि याला बघताय तुम्ही, हा फोटोग्राफर बऱ्याच व्हिडिओमध्ये दिसलाय.
घरगुती फोटोग्राफर आहे.
<laughs> आणि आमचे गाणेकर बुवा <laughs> शुभम यायचा बाकी आहे, तो ऑलरेडी शॉक झालेला आहे.
ब्लॉग चालू तो काय
भेटलो आम्ही पण ते ब्लॉगमध्ये शूट नाही झालं. तर बघूया त्यानंतर आपण रिॲक्शन घेऊ त्याची, परत एकदा ॲक्टिंग करायला सांगू त्याला. <laughs> फायनली नवरदेव आलेले आहेत. नवरदेव कसं वाटलं सरप्राईज?
खूप छान वाटलं, खरंच आनंद झाला, खरंच आनंद झाला,
खतरनाक. <laughs> तो आपल्याला सरप्राईज शूट नाही करता आलं.
खरंच आवडलं आपल्याला. तो आलाच अचानक भेट दिलीस,
त्याला सांगितलेलं एक्झाम आहे माझी, मला यायला जमणार नाही, पण हा
खरंच आवडलं. बाकीच्या हिशोब करेल ना तुमचा मी नंतर, त्याचा काय विषय नाही त्याचा, आहे की नाही?
पण भावाला congratulation.
Thank you, thank you.
आणि भाव आता नवीन आता वाटचाल चालू
दापोलीला जाऊन टाकून टाकायचं ना, दापोलीला जाऊन उचलून आणला असता तो
होऊ दे ना थांबा सगळं.
पण आता ठीक आहे, भाव आता नवीन आयुष्याला सुरुवात करतोय.
मंगल सावधान, कुलदेवत ग्रामदेवत चिंतन सावधान. तदेव लग्नं सुर्णं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे तेन्द्रोग स्मरामि.
विद्या मंगल
शुभमंगल सावधान, वाजंत्री सावधान.
सावधान, वन विकेट डाऊन झाली रे.
गेला रे गेला अजून एक विकेट.
त्याचं झालं, आता तुझं कधी?
होईल होईल लवकर होईल.
आता तुझं पण मनाव घ्या आता. त्याचं झालं लवकर.
अजून एक इकडे तो बघ,
तो, तो फोटो काढतोय
त्याच्या कधी निघणार काय
काय माहिती. दोन विकेट अजून यायचे आहेत, तू पण बाकी आहेस.
होईल लवकर होईल. पोरगी बघणं चालू आहे.
चालू आहे. कोण असेल तर सांगा यार, द्या कमेंट, कमेंट मध्ये इंस्टाग्राम I D द्या.
सांग ना, कोकणात कोणती मुलगी असेल तर सांगा याच्यासाठी.
तेच बोललो, कमेंट मध्ये सांगा कोणीतरी इन्स्टा I D द्या. प्रोफाईल देऊ का तुझी?
दे दे.
ये हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, okay okay okay.
तडप नाही, तडप नाही दिलाय त्याला.
वाकला की विषय
वा
ना वाकला हो, ना वाकला. काय तुम्ही
वा
पोर वाकली.
काय तो नाही अजून
पेढे पेढे महत्वाचे आहेत का?
बाबा पेढा घे.
मामानं दोन द्या. इथं पेढ्यांची पिशवी भरतोय. हो बचाले बचाले.
मी घरी न्यायला लागेल.
काका
मित्राच्या आमच्या स्टॉपच्या याला लग्नाला गेलो.
बड़ा हरामी हो बेटा.
अरे सुधर, खाली बघ बॉक्स किती झाले बघ.
सुधरा.
हे बघ, हे बघ, चार बॉक्स झाले तरी अजून पेढाच खाताय. लाज वाटतो त्याने.
गजब बेइज्जती है.
अजून एक तिसरा, हा चौथा आहे, चौथा.
कमेंट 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 जमते झालं बघ.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
चला मग, चला सुरू या. भूक लागले ना? लग्न पण झालं आता. आता तुझं कधी करतोय ते सांग आधी. इद्या पाकिट जमा करा माझ्याकडे.
मार्केट आमची ऑनलाईन जमा झालेली आहे.
पाकिट जमा कर माझ्याकडे.
पैसा ही पैसा होगा.
आम्ही सगळं डिजिटल करतो.
ओके भावा, कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you बाबा.
वहिनी कॉंग्रॅच्युलेशन्स.
दीदी.
याने काय त्रास दिला तर सांगा लगेच. बघ त्याने हाकलवलं ना तुला, आता आम्हाला काढायचं आहे म्हणून सांगतो लग्न कर. कळतंय का तुला? लग्न कर.
लग्न कर लवकर कर.
हा, आणि तू पण पेढे दे लवकर.
तुला काय लवकर देतो मी भाऊ तुला पेढे. तुझ्या लग्नाच्या आधी मी पेढे देणार आहे.
नक्की नक्की, तुझा नंबर पण लवकर लाव आता.
हा मेरा प्रण आहे, या वचन आहे. पण तुझा लग्न पण तुझं पण लग्न कर.
येस येस येस. चला तर मंडळी, हा हा ब्लॉग आता इथे संपवतो. लग्न पण झालेलं आहे आणि मी सुद्धा आता उद्या निघणार आहे गावाला परत एकदा, कारण आता एक्झाम्स वगैरे सुरू होणार आहे. त्यामुळे परत आता माझ्यासोबत आहे <laughs> उमेश. तो आता इथून दादरवरनं जाईल बोरिवलीला, मी आता इथून जाणार कल्याणला. तर चला, ही व्हिडिओ मी आता इथे संपवतो. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये तिथं नक्की कळवा. व्हिडिओ आवडलीच असेल तर लाईक करा. अरे साल्या, चला तर ही व्हिडिओ मी आता इथे संपवतोय. भेटूया असंच काहीतरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, फिरत राहा. Bye bye. नको भेटू बाबा तू, <laughs> निघ चालता हो. चला बाय बाय.